जर परिस्थिती बघितली आणि त्यांच्या कुटुंबाच्या डोळ्यामध्ये सर्वांच्या आज डोळ्यात पाणी आहे सगळ्यांनाच वाईट वाटते या विषयावर तुमचं न्यायाच्या योगदान आज आजा आजा हवा तितका एक आरोपी आज फरार आहे नेमका याचा अपयश कुणाचा आहे एक आरोपी सुद्धा फरार आहे मागच्या बोलताना म्हणलो होतं तो आज जिवंत आहे की नाही दुसरा विषय की आ, या कोर्ट के संदर्भात जे काही सरकारी वकील आहेत त्यांचं आम्ही वारंवार ह्या संदर्भातलं बोलणं होतं त्यांच्या परिवाराशी बोलणं होतं आता येणाऱ्या ह्या बारा तारखेला के या केस केससंदर्भातले दोषारोपपत्रसुद्धा दाखल घेणार या संपूर्ण प्रकरणामध्ये इतर जे सहकार्य आरोपीला सहकार्य करणार जे आरोपी होते त्यांना सहा आरोपी केलं गेलं नाही किंवा इतर जो तपास आहे तो देखील झाला नाही मी आतापर्यंत जेव्हा वाल्मिकार फरार होतो मी त्यावेळेस प्रत्येक बाईटमध्ये हा विषय बोललो होतो की जे सीडीआर आहेत तो तपास काय जे त्यांना त्यावेळेस संरक्षण देत होते ते फरारी असताना मध्ये कुठं त्यांना थांबवलं होतं त्यावेळेस था त्यांचा सीडीआर रिपोर्ट काढला मोबाईलचा तर सगळ्या गोष्टी समोर येतील नाही मी पूर्ण पूर्ण पाठपुरावा आहे त्या कुटुंबाला न्याय दे न्याय देण्यासाठी आम्ही वकिलांमार्फत किंवा कोर्टाच्या प्रत्येक तारीख बद्दल हे काय जे झालं ते आम्ही आहे जोपर्यंत त्या वाल्मिकराडला फाशी होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही